नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण झटपट कच्च्या केळाची खमंग भाजी कशी करायची ते पाहू. या भाजीसाठी 5-6 कच्ची केळी स्वच्छ धुवून त्याच्या देठ आणि मागचा भाग कापून या केळाचे 2 भाग करणे. सर्व केळांचे 2 भाग करून झाले. आता ही केळी कुकरला वाफवून घ्यायची. 2 हिरव्या मिरच्या, 4 सुक्या लाल मिरच्या आणि कोथिंबीर कापून घ्यायची. कढीपत्ता धुवून घ्यायचा, खोबरं खिसून घ्यायचं. आता ही कच्ची केळी शिजून झाली आहे. त्याची सालं काढून घ्यायची. सालं काढून केळी कापून घ्यायची. कच्च्या केळाच्या भाजी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. सर्व केळी कापून झाली आहेत. आता कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, जिरे घालून ते तडतडल्यावर त्यात हिंग, हळद, हिरव्या आणि लाल मिरच्या, कढीपत्ता घालून छान परतून घ्यायचं. फ्रेंड्स, नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता या फोडणीत कापलेल्या केळाच्या फोडणी घालायच्या. तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे 2 मिनटं छान परतून घ्यायचं. भाजीवर झाकण ठेवून एक छान वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटांनंतर भाजी पुन्हा छान परतून घ्यायची आणि त्यात चवीनुसार मीठ घालायचं. 1 टीस्पून साखर घालायची. खोबऱ्याचा खीस घालायचा. ओला नारळ असेल तर स्वाद द्विगुणित होतो. कोथिंबीर घालून छान परतून घ्यायचं. कच्च्या केळाची भाजी तयार आहे. कच्च्या केळाची खमंग भाजी उपमा पोह्याप्रमाणे नुसती खायलाही छान लागते. ही भाजी पोळी पराठाबरोबरही छान लागते. कच्च्या केळाची भाजी उपमा पोह्याला पर्याय ठरू शकते. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.